आज चाळीसगाव महामार्ग पोलीस विभागाने घेतलेल्या महत्त्वाच्या कारवाईत बोढरे फाटा येथे वाहन तपासणी दरम्यान एका संशयित चारचाकी वाहनातून एकोणचाळीस किलो अँफेटामाईन हा घातक अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ सदर वाहन आणि वाहन चालकाला ताब्यात घेतले असून पुढील चौकशी सुरू आहे. सदर घटनेची माहिती मिळताच प्रतिनिधीने महामार्ग पोलीस केंद्रात भेट देऊन कारवाईविषयी अधिक माहिती घेतली. प्राथमिक तपासात असे स्पष्ट झाले आहे की हे ड्रग्ज दिल्ली येथून छत्रपती संभाजीनगर मार्गे बेंगळूर, कर्नाटककडे नेण्यात येत आहेत. या प्रकरणात केवळ आंतरराज्य तस्करीच नव्हे, तर आंतरराष्ट्रीय नेटवर्क असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. अँफेटामाईन हे ड्रग्ज मोठ्या प्रमाणावर विदेशातून तस्करी करून भारतात आणले जाते. पोलिसांच्या अंदाजानुसार या एकोणचाळीस किलो अँफेटामाईनची आंतरराष्ट्रीय बाजारमूल्य चाळीस ते पन्नास कोटी रुपयांपर्यंत असू शकते. या अंमली पदार्थांच्या तस्करीमुळे देशातील तरुण पिढीला व्यसनाधीन होऊन देशातील सामाजिक सांस्कृतिक रचना खिळखिळी करण्याचा कट रचला जात असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सदर कारवाईबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांना तात्काळ माहिती देण्यात आली आहे आणि या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची विनंती संबंधित प्रतिनिधींनी केली आहे. दरम्यान राज्याचे पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे आणि जळगावचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनीही या गंभीर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली असून तपासाला युद्धपातळीवर गती देण्यात आली आहे. ड्रग्जमुक्त महाराष्ट्र या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेला बळ देणारी ही कारवाई ठरली असून संपूर्ण पोलीस प्रशासनाचे याबद्दल अभिनंदन करण्यात येत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा पवार.
चाळीसगावला साधारणतः एकोणचाळीस किलो ॲफेटामाइन जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं, ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण एक करोड ते दीड करोड रुपये पर किलो, म्हणजे चाळीस ते साठ कोटी रुपयाचा ॲफेडा ॲफेडामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली, पोलीस प्रशासनाने माहिती घेतली. हे दिल्लीहून निघालं होतं. इंदोर, धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचा त्यांचा ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या. खरं तर यामागे एक मोठं रॅकेट, इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतोय. मी आत्ताच एस पींशी बोललो, डी जी मॅडमांना कळवलं आहे, गिरीश भाऊंशी बोललो आणि गृहमंत्र्यांशी बोलून, मुख्यमंत्री महोदयांशी बोलून की यामध्ये आमची मागणी अशी असणार आहे, खरं तर सर्वप्रथम चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी हे परराज्यात जाणारं ड्रग्ज, दिल्लीहून आलेलं ड्रग्ज हे बँगलोरला जात असताना चाळीसगावला पकडलं. खरं तर यामागे हे बाहेर देशाहून एक मोठं रॅकेट चालत असल्याचा प्रथमदर्शी आता पोलिसांचं पण एक चाललं आहे. यातनं आता काय तपासात जे काही येईल ते पुढे येईल. हा जो इथं ड्रायव्हर ज्याला पकडलंय तो एक छोटासा एक भाग आहे, परंतु यामागे एक मोठं रॅकेट, मोठं सिंडिकेट, यात बरेचसे मोठे लोक असण्याची शक्यता आहे. यामध्ये मोठ्या एका मुंबईच्या सेललाच किंवा या संदर्भातल्या नार्को एनसीबीच्या नार्कोटिक्स ब्युरोलाच हा तपास देऊन आणि हा तपास सखोल करावा अशी मागणी या माध्यमातून मी करणार आहे. खरं तर यामागे एक मोठं अर्थकारण, देशातली एक पॅरलल अर्थव्यवस्था या माध्यमातून उभी करण्याचे काही लोक प्रयत्न करतात. हे ड्रग्ज बाहेरच्या देशाहून बॉर्डरवरनं पास करून हे विविध राज्याच्या भागांमध्ये पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतंय. मला असं वाटतं की यात आता पुढे काय होईल मला माहिती नाही, म्हणजे पुढे या तपासात आता पोलीसही तपास करतील, परंतु या माध्यमातून राज्याला आणि देशाला या अशा बाहेरच्या सगळ्या शक्तींकडून एक मोठा धोका हा निर्माण झालेला दिसतोय. यामध्ये जे कोणी लोक इन्व्हॉल्व असतील यांना सगळ्यांना गजाआड करण्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार आहे. आज साधारणतः आता एस पी पण म्हटले की आम्ही पण मी स्वतः चाळीसगावला येतोय, तेही पोहोचतील आणि या माध्यमातून जे काही असेल तर तपासातून जे काही देशातल्या अनेक ठिकाणचे जे लोक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्या टीमला आम्हीही सांगणार आहोत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.